एकतर ही गोष्ट एक्स एक्सेप्ट करा की प्रॉब्लेम हा त्या सिच्युएशनचा, त्या जागेचा किंवा त्या लोकांचा नाही आहे. म्हणजे आपल्याला बऱ्याचदा असं वाटतं ना, ही जागाच माझ्यासाठी खराब आहे, इथली माणसंच माझ्यासाठी खराब आहेत आणि म्हणून मला हा त्रास होतोय, म्हणून मला इथून निघून जायचं आहे. पण जर ते विचार तुमच्या डोक्यात असतील ना, तुम्ही जगाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जाऊन बसलात तरीसुद्धा तुम्हाला तोच त्रास होणार आहे. बऱ्याचदा आपल्याला काहीतरी फील होत असतं, वाईट वाटत असतं, रडायला येत असतं, म्हणून आपण असा विचार करतो की नाही चला आपण कुठेतरी माणसांमध्ये जाऊयात, एखाद्या फंक्शनमध्ये जाऊयात, एखाद्या पार्टीमध्ये जाऊयात, तिथे थोडंसं एन्जॉय करूयात. पण तिथे गेल्यानंतर पण लाखोंच्या गर्दीत आपण एकटेच असतो. सो ही गोष्ट एक्सेप्ट करा की ती जागा, तिथले लोक, तिथली सिच्युएशन हे तुमच्या टेन्शनसाठी किंवा तुमच्या अस्वस्थ पाठी असं अस्वस्थ वाटण्यापाठीमागचं कारण नाही आहे. तुम्ही स्वतः ते कारण आहात. तुम्हाला इथून बदलावं लागेल आणि मग बदलायचं तुम्ही ठरवलं की आपोआप बदल व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे ते सिच्युएशन तुम्ही जी आहे ती सेम करा, त्या थॉट्सना रिप्लाय द्यायला सुरुवात करा. बऱ्याचदा आपण विचारांना टाळत असतो, एखादा विचार डोक्यात आला तर, आणि ते विचार टाळण्यामुळे ते विचार खूप आक्रमकपणे आपल्यावरती म्हणजे हावी व्हायला बघतात आणि मग आपण हतबल होऊन जातो. सो जर असे काही थॉट्स येत असतील तर त्यांच्याशी डील करा, त्या विचारांचा जो प्रश्न असेल त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, काही वेळेला प्रतिप्रश्न करा स्वतःला, तुम्ही त्याच्यातून हळूहळू बाहेर याल. त्याच्यानंतर काही स्पिरिच्युअल वेज आहेत जे मी स्वतः पण फॉलो करते. जर खूप अस्वस्थ वाटते, कुठेतरी निघून जावं असं वाटतंय ना, काही गोष्टी करा. एक, आंघोळ करा. आता हे I don't know म्हणजे सायंटिफिकली या गोष्टी किती प्रूव्हन आहेत, बट माझ्या बाबतीत ह्या गोष्टी हंड्रेड पर्सेंट काम करतात. इवन माझी दीदी असेल किंवा माझ्या जवळचे जे लोक आहेत त्यांच्या बाबतीत पण या गोष्टी खूप काम करतात, म्हणून मी सांगते. आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करा. खूप निगेटिव्हिटी जी आहे ती निघून जाईल, खूप रिलॅक्स फील व्हायला लागेल. जर तुम्ही गृहिणी आहात, घर सांभाळताय, घर जेव्हा तुम्ही पुसताय घराची फरशी तेव्हासुद्धा त्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका आणि घराची फुरश फरशी जी आहे ती पुसून घ्या. खूप म्हणजे घरामध्ये जी काही एक negative एनर्जी असते ना ती बाहेर पडायला सुरुवात होते आणि आपल्याला रिलॅक्स फील व्हायला लागतं. दुसरं आहे, संध्याकाळच्या वेळेला कापूर वगैरे जाळा. सकाळी देवपूजा केल्यानंतर तर ऑब्व्हियसली संध्याकाळच्या वेळेला पण घरामध्ये कापूर वगैरे जाळा किंवा आपण धूप लावतो ते लावा, त्याने पण आपल्याला खूप रिलॅक्स फील होतं. मला बऱ्याचदा असं वाटायचं की यार ह्याच्यामध्ये कुठे टाईम घालवा एवढं पूजापाठ वगैरे करण्यात, पण नंतर नंतर रिअलाईज व्हायला लागलं की आपल्याला जो टाईम तिथे गेला असं वाटतं ना, तो टाईम ॲक्च्युली आपला टाईम पुढचा वाढवतोय. म्हणजे एखादी गोष्ट करण्यासाठी जर मला दोन तास लागणार असतील तर मी इकडे पाच मिनिट दिल्यामुळे कदाचित ते दोन तासाचं काम माझं दीड तासांमध्येच होतंय, कारण मी त्यावेळेला कम्प्लिटली रिलॅक्स राहून ते काम करू शकते. माझ्या आजूबाजूला एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती काम करते. सो या गोष्टी तुम्ही करू शकता. Then त्याच्यानंतर आपल्या घरातल्या ज्या वस्तू असतात ना, कधी कधी खूप अस्ताव्यस्त पडलेलं असतं सगळं, किंवा आपली जी रूम आहे कशीही ठेवलेली असते आणि मग त्याच्यामुळे पण कधी कधी एक कंटाळवाणा फील येतो. म्हणजे पहा की आज तुम्ही समजा आंघोळ करून कपडे घातले स्वच्छ, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तुम्ही जर तेच तेच कपडे घातले तर तुमच्या मनावरती, शरीरात एक मरगळ येते, एक थकवा जाणवतो. म्हणून तर आपण डेली कपडे चेंज करतो ना. सो तसंच तेच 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 समोर बघून कधी कधी आपल्याला इतकं म्हणजे बोर फील व्हायला लागलेलं असतं आणि ते आपल्याला जाणवत नाही. सो घरातल्या शक्य असणाऱ्या वस्तूंच्या जागा थोड्याशा बदला. थोडासा बदल झाला की आपल्याला रिलॅक्स फील होतं. म्हणजे जसं काही लोकांना घरात बसून फार त्रास व्हायला लागला तर मग डॉक्टर पण सल्ला देतात की थोडं बाहेर जा, बाहेर फिरा, निगेटिव्हिटी थोडीशी दूर होते, तुम्हाला थोडंसं फ्रेश फील होतं आणि तो जो चेंज असतो तो आवश्यक असतो. म्हणून घरामध्ये पॉसिबल असेल रूममध्ये तर जागा थोड्याशा चेंज करा, तुम्हाला खूप रिलॅक्स फील व्हायला लागेल. आणि त्याच्यानंतर मेडिटेशन हा एक वे आहे. अगेन मेडिटेशन कशाला म्हणायचं, प्रत्येकाचा मेडिटेशनचा वे वेगळा असू शकतो. फक्त एका जागी बसलं आणि डोळे बंद केले म्हणजे मेडिटेशन नाही. काही लोक गाणी ऐकतात तिथून मेडिटेशन होतं, काहींचा जो छंद आहे ती गोष्ट करतात तिथून त्यांना मेडिटेशन झाल्यासारखं वाटतं. सो तुमचा मेडिटेशनचा वे कुठला आहे तो फाइंड आउट करा आणि या सगळ्या सिच्युएशनमधून, या negative थॉट्समधून बाहेर निघा. आणि सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट, negative गोष्टी बोलणं, negative लोकांसोबत बसणं, negative गोष्टींवरती चर्चा करणं कम्प्लिटली टाळा. म्हणजे